आपल्याला 6 वेळा उपमुख्यमंत्रीपद मिळालं, मात्र आपण उपमुख्यमंत्री पदावरच समाधानी आहोत अशी कबुली अजित पवार यांनी दिलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. शरद पवार हे कालही दैवत होते आणि आजही दैवत मानतो असं विधान अजित पवार यांनी केलेलं आहे. पिंपरी चिंचवडमधील एका कार्यक्रमामध्ये अजित पवार बोलत होते. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. तर निवडणूक आयोगाकडे मतदारांची यादी मागूनही आयोगानं अद्याप आपल्याला मतदार यादी दिलेली नाही असा आरोपही राहुल गांधींनी केलाय. पराभवाच्या धक्क्यामधून अद्याप बाहेर आलो नाही आणि म्हणून असे वक्तव्य करत आहेत अशी टीका भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर केली आहे. महाराष्ट्रामधील विधानसभा निवडणुकीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोपही त्यांनी खरगेंवर केलाय. गुजरातच्या अहमदाबादमध्ये काँग्रेसच्या 2 दिवसीय अधिवेशनाचा समारोप झालेला आहे. या अधिवेशनातून राहुल गांधी यांनी भाजप RSSवर जोरदार निशाणा साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी RSSचा जातीय जनगणनेला विरोध आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर जातीय जनगणना का महत्त्वाची आहे याचं उत्तरही राहुल गांधी यांनी दिले आहे. काँग्रेसनं जनतेच्या मतांचा आदर केला पाहिजे असं वक्तव्य शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांनी केलंय. लोकसभेमध्ये मिळालेले यश पाहून काँग्रेस भारावून गेली आणि म्हणून राज्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही अशी टीका केसरकरांनी केली आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोपही खरगेंनी केलेला होता, त्यावर ते बोलत होते. वक्फ कायद्यावरून राहुल गांधी यांनी भाजपवर निशाणा साधलाय. वक्फ कायदा म्हणजे धार्मिक स्वातंत्र्य आणि संविधानावर हल्ला आहे अशी टीका त्यांनी केली आहे. आदित्य ठाकरे यांनी त्यांच्या वरळी मतदारसंघातील रस्त्यांच्या कामांची पाहणी केली. गेल्या 2 वर्षांपासून रस्त्यांची कामं प्रलंबित आहे असा आरोप त्यांनी केलाय. नाशिकच्या लासलगावमधल्या शिवनदीवरील पुलाच्या कामामुळे डासांच्या प्रमाणामध्ये मोठी वाढ झाली आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. कामामुळे नदीतून वाहणारं सांडपाणी रोखून धरल्यामुळे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि त्यामुळे डासांची उत्पत्ती वाढली आहे. नवी मुंबईमध्ये आज पाणी पुरवठा बंद असेल. आग्रोळी गावालगत मोरबे धरणाच्या पाईपलाईनची दुरुस्ती करण्यासाठी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. सकाळी 10 ते रात्री 12 वाजेपर्यंत 14 तास पाणी पुरवठा बंद असेल अशी माहिती महानगरपालिकेनं दिलेली आहे. खारघर कामोठे इथल्या सिडको क्षेत्रामध्ये होणारा पाणी पुरवठा बंद राहील. शिर्डीच्या साईबाबांचा आजपासून पादुका दर्शन सोहळा सुरू होतोय. या पादुका कर्नाटक, तामिळनाडूसाठी निघणार आहेत. दरवर्षी विविध भागांमध्ये पादुका नेल्या जातात. यानुसार आजपासून 26 एप्रिलपर्यंत विविध शहरामध्ये सोहळा पार पडणार आहे.
मुंबईतील प्रभादेवी पूल आजपासून 2 वर्षांसाठी वाहतुकीसाठी बंद असेल. शिवडी वरळी कनेक्टर प्रकल्पासाठी हा पूल बंद राहणार आहे. हा पूल बंद केल्यामुळे आता मुंबईकरांना मोठ्या वाहतुकीचा कोंडीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. पुण्यामधील म्हाडाच्या घरांसाठी आजपासून ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे. सोडतीनंतर मागणी अभावी शिल्लक राहिलेल्या घरांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर सर्वसाधारण प्रवर्गातील अर्जदारांना वितरण करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हाडाच्या संकेतस्थळावरून अर्ज नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. टॅरिफ वॉरची भीती शेअर बाजारामध्ये अद्यापही कायम असल्याचं पाहायला मिळतंय. जागतिक बाजारात होत असलेल्या घसरणीच्या पार्श्वभूमीवर आरबीआयनं बुधवारी रेपो दरात 0.25% कपात केली. मात्र तरीसुद्धा शेअर बाजार सावरू शकला नाही. बुधवारी बीएसईचा सेन्सेक्स 380 अंकांनी घसरला, निफ्टी 136 अंकांनी घसरलाय. नाशिकच्या येवल्यामधील विंचूर चौफुलीमध्ये सेटिंगच्या लाकडांना आग लागलेली आहे. यामुळे रिक्षा चालकांनी आग विझवत आग आटोक्यात आणली. या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं समोर आलंय. नाशिकमधील नांदगावमध्ये हयातीच्या दाखल्याचा अर्ज करण्यासाठी महिला आणि पुरुषांची गर्दी होते. शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी नांदगावमधील तहसील कार्यालयामध्ये हयातीच्या दाखल्याचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र शासकीय साईट नसल्यामुळे नागरिकांची मोठी गर्दी होते. नाशिकमधील येवल्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी छावा क्रांतीवीर सेनेनं बैलगाडी मोर्चा काढला. यावेळी मोर्चा काढण्यापूर्वी पोलिसांनी अर्ज दिला होता. मात्र कायदा आणि सुव्यवस्थेच्या कारणामुळे पोलिसांनी परवानगी नाकारली. तरीही हा मोर्चा काढल्यामुळे आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जन्मोत्सवानिमित्तानं महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आणि आळंदीमधील ग्रामस्थांच्या वतीनं महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रमुख उपस्थिती असेल. मुंबईतील गोरेगाव बेस्ट आगाराला कचरा जाळल्या प्रकरणामध्ये 1000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. गोरेगाव बेस्ट आगारामध्ये कचरा दररोज जाळला जात असल्यामुळे मुंबई महापालिकेने ही कारवाई केली. तसंच पुन्हा कचरा जाळल्यास कडक कारवाई करू असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. येवल्यामध्ये महसूल विभागाच्या सततच्या सर्व्हरला डाऊनला कंटाळून नागरिक संतप्त झालेले होते. दुय्यम निबंधकांना त्यांनी घेराव घातला आणि विचारणा केली. महसूल विभागाच्या सततच्या सर्व्हर डाऊनमुळे नागरिकांची मोठी गैरसोय होते.
चांदवडमधील शिंगवे ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंचपदी बाळकृष्ण खताळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. ग्रामपंचायतीची निवडणूक सरपंच आत्माराव खताळ आणि ग्रामसेवक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. बिनविरोध निवड झाल्यामुळे ग्रामस्थांकडून जल्लोष करण्यात आला. अंबरनाथच्या महेंद्रनगर परिसरामध्ये अनधिकृत बांधकामांवर कारवाई झाली आहे. पालिकेनं 5 गाळे, 7 घरं आणि 25 फाउंडेशन जमीनदोस्त केलेली आहेत. नाल्याचा प्रवाह वळवल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. बदलापूरमध्ये पंतप्रधान आवास योजनेमधील घरं महागणार आहे. 8 लाखांचं घर 20 लाख रुपयांना विकत घ्यावं लागणार आहे. ठेकेदाराला वारंवार मुदतवाढ दिल्यामुळे 255 कोटींचा प्रकल्प 434 कोटींवर गेलाय. याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसतोय. उन्हामुळे मुंबईमध्ये एसी लोकलला मागणी वाढू लागलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये पश्चिम रेल्वेवरील एसी लोकलच्या फेऱ्यांचा विस्तार करण्याचा विचार सुरू आहे. सध्या पश्चिम रेल्वेवर दररोज 1406 लोकल फेऱ्या होतात. यामध्ये 109 वातानुकूलित लोकल फेऱ्यांचा समावेश आहे. मुंबई महापालिकेकडून उघड्यावर कचरा जाळल्यास कारवाई केली जाणार आहे. तसंच दंडाच्या रकमेमध्ये सुद्धा 10% वाढ करण्यात येणार आहे. उघड्यावर कचरा जाळल्यामुळे त्यातून विषारी वायू आणि कणयुक्त पदार्थ इत्यादी घटक बाहेर पडतात. त्यामुळे उघड्यावर कचरा जाळल्यास 1000 रुपयांचा दंड ठोठावला जाईल. मतदारसंघामधील रस्त्यांच्या कामासाठी सुप्रिया सुळे आक्रमक झाल्या होत्या. सुप्रिया सुळे यांनी बनेश्वर गावकऱ्यांसोबत उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान प्रशासनानं दिलेल्या लेखी आश्वासनानंतर सुप्रिया सुळेंनी उपोषण मागे घेतलं. हिंगोलीमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये वाद दिसून आला. अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्या मतदारसंघात टाकलेलं काम रद्द करण्याची मागणी आमदार मुटकुळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. निधी वाटप समप्रमाणामध्ये होत नसल्यामुळे ही कामं रद्द करण्यात यावी अशी मागणी तानाजी मुटकुळे यांनी केली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार असून या संदर्भात मुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील असं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितलंय. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही तर लाडक्या बहिणींना दिलेला शब्द मुख्यमंत्री पूर्ण करणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. सांगली जिल्ह्यातील संभाव्य दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन आता सतर्क झालंय. जत आणि आटपाडी तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी आता त्यांना वणवण करावी लागते. ही टंचाई लक्षात घेता जिल्ह्यामध्ये 109 टँकर पुरवण्याची तयारी करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिली. मुंबईमध्ये वॉटर टँकर सेवा बंद होणार आहे. यामुळे 200 MLD पाण्याचा तुटवडा भासणार आहे. सेंट्रल ग्राउंड वॉटर ऑथॉरिटीनं घातलेल्या अटींची अंमलबजावणी मुंबईमध्ये लागू करायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता मुंबईवर पाणीबाणी येण्याची शक्यता आहे.
पुणे नागपूर दरम्यानच्या विशेष 6 रेल्वे गाड्या जळगावमध्ये थांबा त्यांना देण्यात आलेला आहे. पुण्याकडे जाणाऱ्या मोजक्याच गाड्यांना जळगावमध्ये थांबा होता. रेल्वे प्रवाशांच्या मागणीनंतर रेल्वे प्रशासनानं 6 विशेष गाड्यांना थांबा दिला आहे. जळगाव पोलिसांच्या मॉकड्रिलमुळे रस्त्यावर जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागलाय. जळगावच्या पोलीस कवायत मैदानावर विविध स्थान सणांनिमित्तानं पोलीस बंदोबस्ताचा आढावा आणि रंगीत तालीम पोलिसांकडून सुरू आहे. अमरावती विभागामध्ये 31 गावांमध्ये 39 टँकरच्या सहाय्यानं पाणीपुरवठा होत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 20 गावांमध्ये टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा खर्च होऊन सुद्धा प्रशासन कायमस्वरूपी उपाययोजना का करत नाही असा सवाल नागरिक करतायत. नागपूरमधील अमरावती मार्गावरील कॅम्पस चौकामध्ये वाहतूक कोंडी झाली. चौकातून चारही बाजूंनी जाणाऱ्या रस्त्यांवर शेकडो वाहनं अडकलेली आहेत. वाडी, दाभा, फुटाळा, काचीमेट आणि अंबाझरीच्या दिशेनं जाणाऱ्या नागरिकांना या वाहतूक कोंडीचा फटका बसलाय. त्यामध्ये पावसाच्या सरी सुद्धा कोसळत असल्यामुळे वाहनधारकांना कसरत करावी लागते.